पत्नीशी जवळीक साधल्याच्या संशयावरून पतीने आपल्या भावाच्या मदतीने मित्रालाच दगडी वरवंट्याने ठेचून ठार मारल्याची थरकाप उडवणारी घटना येथे घडली. या घटनेत विनोद अण्णासो घोगरे, वय वर्षे 32, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3 या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी संतोष दशरथ उर्फ वसंत पागे उर्फ नागने, वय वर्षे 38 आणि संजय दशरथ पागे, वय वर्ष 36, दोघे राहणार गल्ली नंबर 3.5, गणेशनगर, शहापूर, तालुका हातकणंगले या दोघांना शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. पत्नीशी जवळीक साधल्याचा संशय हेच या खुनामागील कारण असल्याचे समोर आले आहे. शनिवारी तारीख 16 रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेने शहापूर येथील गणेशनगर परिसर अगदी हादरून गेला. या प्रकरणी मृताची सख्खी बहीण वनिता सचिन बोरगे, वय वर्षे 35, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3 यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांतून मिळालेली माहिती अशी की मृत विनोद घुगरे आणि संशयित आरोपी संतोष व संजय हे एकमेकांचे जवळचे मित्र होते. तिघेही एकमेकांकडे राहणे जाणे करीत असत. मात्र संतोष पागे याच्या पत्नीशी विनोदने जवळीक साधल्याचा संशय संतोषच्या मनात घर करून बसला होता. यावरून यापूर्वीही त्यांच्यात वाद व्हायचे. शनिवारी रात्री विनोद हा संतोष पागे यांच्या घरी आला होता. यावेळी त्यांच्यात पुन्हा वाद झाला. संतापाच्या भरात संतोषने आपल्या भावाला सोबत घेतले आणि दगडी वरवंटा उचलून विनोदच्या डोक्यावर घातला. यावेळी कपाळ व डोळ्यांजवळील प्राणघातक मारामुळे विनोद जागीच कोसळून मृत झाला. संतोष व संजय पागे दोघे घटनास्थळावरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घराला कुलूप होते. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने कुलूप तोडून आत प्रवेश केला. घराच्या दुसऱ्या मजल्यावर विनोद याचा रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आला. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आला. मृत विनोद याची बहीण वनिता बोरगे यांच्या फिर्यादीवरून संतोष व संजय पागे या दोघांवरती गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करीत आहेत. बहिणीचा कॉल आणि खुनाची कबुली. खून करून संतोष व संजय पागे दोघे घराला कुलूप लावून पसार झाले. दरम्यान बहीण व वनिताने विनोद याला कॉल केला. त्याने कॉल न उचलल्याने तिने विनोदचा मित्र असणाऱ्या संतोष याला कॉल केला. त्याने थेट तुझ्या भावाचा मी आणि संजय याने खून केला आहे असे सांगत मोबाईल बंद केला. त्यानंतर वनिता ही पतीसह घटनास्थळी आली. तिने तत्काळ शहापूर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि मृतदेह ताब्यात घेतला.